नमस्कार सर.
नमस्कार.
नमस्कार.
तर चला जाऊया आपण हुरडा खायला.
नक्कीच संदीप, नक्कीच हुरडा खायला जाऊयात.
जाऊ सर, नक्की हुरडा खायला जाऊ, पण तिथं तुमची कविता व्हायला पाहिजे.
वा.
डुलू डुलू डुलत
ज्वारीचं कणीस. तर चला मग.
चला चला.
डुल डुल डुलत ज्वारीचं कणीस, डुल डुल डुलत ज्वारीचं कणीस, डुल डुल डुलत ज्वारीचं कणीस.
जातो भरारी शेतकरी माणूस न चिव चिव करती करती पाखर न बांधी चरती चरती वासर. आम्ही गोड गातो गाणे, आम्ही गोड गातो गाणे, आम्ही गोड गातो गाणे, न आम्ही आनंदाचे धनी.
डुल डुल डुलत ज्वारीचं कणीस, डुल डुल डुलत ज्वारीचं कणीस, डुल डुल डुलत ज्वारीचं कणीस.
आम्ही उपाशी तापाशी, आम्ही उपाशी तापाशी फिरतो रानात वनात, धरणी मातेची हो छाया आम्हावरी लय प्रेमात.
डुल डुलत ज्वारीचं कणीस, डुल डुल डुलत ज्वारीचं कणीस, डुल डुल डुलत ज्वारीचं कणीस.
शेत फुलले शिवार,
शेत फुलले शिवार, शेत फुलले शिवार,
हिरव नाचते बहार,
हिरव नाचते बहार, हिरव नाचते बहार.
शेत फुलले शिवार, हिरव नाचते बहार, गाय वासरे नाचती, मोर पिसारा फुलविती.
डुल डुलत ज्वारीचं कणीस, डुल डुल डुलत ज्वारीचं कणीस, डुल डुल डुलत ज्वारीचं कणीस.
बळीराजाचे उपकार,
बळीराजाचे उपकार, बळीराजाचे उपकार,
तोच जीवनाचा आधार,
तूच जीवनाचा आधार, तूच जीवनाचा आधार.
बळीराजाचे उपकार, तोच जीवनाचा आधार, त्याच्या घामाचे रे फळ, सुख दे रे त्याला बळ. न कल्लू लालाची कळकळ.
डुल डुल डुलत ज्वारीचं कणीस, डुल डुल डुलत ज्वारीचं कणीस डुल डुल डुलत ज्वारीचं कणीस डुल डुल डुलत ज्वारीचं कणीस डुल डुल डुलत ज्वारीचं कणीस.
मी यायला का तेच ऐकत आलो <laughs> आंबोडून.
आज आहे ना डुलू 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 यांना पाठवलं तुम्ही.
<laughs> मला पाठवलं.
तुम्ही तिला वाद्य गीत दिलं, संगीत वगैरे.